नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या वैशिष्ट्यपूर्ण अभिनयाने मराठी, हिंदी आणि गुजराती सिनेमा गाजवणारे अभिनेते म्हणजे मनोज जोशी. मनोज जोशी हे मूळचे गुजराती असले तरी त्यांचे संपूर्ण जीवन महाराष्ट्रात गेले. महाराष्ट्रातील रायगडमध्ये त्यांचा जन्म झाला. येथेच त्यांचे बालपण गेले आणि तेथेच त्यांनी मराठीतून शिक्षण घेतलं. त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात मराठी नाटकापासून केली. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. पुढे त्यांनी अनेक हिंदी, गुजराती, मराठी, भोजपुरी चित्रपटात काम केली. राऊ नारबाची वाडी, फक्त लढ म्हणा दशक्रिया, जन्मऋण या मराठी चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. तसेच त्यांनी आभाळ माया आणि होणार सून मी या घरची या गाजलेल्या मराठी मालिकांमध्ये काम केलं. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे झाले तर मनोज जोशी यांनी चारू जोशी यांच्याशी लग्न केलं. चारू यांनी निर्माती म्हणून काही गुजराती नाटकांसाठी काम केलं. मनोज जोशी यांना रुद्र आणि धर्मज असे दोन मुले आहेत. मोठा मुलगा रुद्र हा फोटोग्राफर आहे, तर छोटा मुलगा धर्मज हा मनोरंजन क्षेत्रात कार्यरत आहे. आपल्या वडिलांप्रमाणे धर्मज सुद्धा अभिनय क्षेत्रात नाव कमावत आहे. मनोज जोशी यांच्याप्रमाणे धर्मज यांनी सुद्धा निर्माती म्हणून काही गुजराती नाटकांसाठी काम केलं. मनोज जोशी यांच्याप्रमाणे धर्मज यांनी सुद्धा मराठी भाषेतून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्याने दोन हजार चौदा मध्ये आलेल्या पोर बाजार या सिनेमात बालकलाकार म्हणून काम केलं होतं. त्यावेळी तो तेरा वर्षाचा होता. त्यानंतर धर्मज श्याम की मम्मी या टेलिव्हिजन चित्रपटात दिसला होता. या चित्रपटात त्यांनी निर्मिती सावंत यांच्याबरोबर काम केलं होतं. मुंबई विद्यापीठाच्या युवा महोत्सवात धर्मजने अनेक एकांकिका सादर केल्या आहेत. त्यात दुष्काळ या एकांकिकेसाठी त्याला गोल्ड मेडल मिळाले आहे. त्यानंतर त्याने रंगीलो प्रेम, न्यू पेटीएम, हुनेन स्वरा ए बनने पण खरा या गुजराती नाटकात काम केलं. तसेच धर्मजने आपल्या वडिलांसोबत चाणक्य, गोलमाल प्यार या हिंदी नाटकातही एकत्र काम केलंय. धर्मज हा फक्त अभिनेता नसून तो साऊंड ऑपरेटर आणि म्युझिक डायरेक्टर म्हणूनही काम करतो. त्याने डाळ भात या नॅशनल अवॉर्ड विजेत्या शॉर्ट फिल्मसाठी संगीत दिलंय. अशा प्रकारे धर्मज आपले वडील मनोज जोशी यांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना लोकप्रिय अभिनेते मनोज जोशी आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.